मोबाईल, त्यातल्या त्यात स्मार्टफोन हा जेव्हापासून प्रत्येकाच्या आवाक्यात आला तेव्हापासून प्रत्येक घराघरात माणसं 3-4, मोबाईल ज्यांची ऐपत आहे तिथे नक्की 7-8 मोबाईल, ज्यांची थोडी कमी ऐपत आहे तिथेसुद्धा 5-6 मोबाईल्स, असे हँडसेट प्रत्येक घरात, स्मार्टफोन, अँड्रॉइड. काही हरकत नाही, देश सुधारतोय, प्रत्येक घरामध्ये ही टेक्नॉलॉजी पोचलेली आहे, ज्याचा शेतकरी लोकसुद्धा खूप सदुपयोग करून घेत आहेत. हे internet, mobile, email, social media या मोबाईलमुळं जग अतिशय जवळ आलं आहे. धीरूभाई अंबानींचं वाक्य होतं, करलो दुनिया मुठ्ठी में. करून दाखवलं त्या व्यक्तीने. तुम्हाला सुरुवातीला मोफत मोबाईलचा हँडसेट दिला, मोफत 6 महिन्याचं पॅकेज दिलं. मग एखादी गोष्ट खायची सवय लागली, मग ती सुरुवातीला मोफत मिळते, नंतर माणूस आपोआप खिशातनं पैसे काढायला लागतो. हे साधं तत्व आहे आणि या तत्वाला अख्खा देश त्यांनी आपल्या विळख्यात घेतला. बिझनेस स्ट्रॅटेजी, व्यापार करत करत आपण कसं मोठं होऊ शकतो अशी स्वप्न उराशी बाळगत ही पुढे गेलेली माणसं. एक सामान्य व्यक्ती म्हणून नेहमीच नतमस्तक. अँड्रॉइड आला, मोबाईल आला, स्मार्टफोन हातात आला आणि मग मुलामुलींमध्ये स्टेटस काय ठेवायचं याच्यावरच्या चर्चा शाळा कॉलेजमध्ये रंगू लागल्या. अरे हिचं स्टेटस बघ, त्याचं बघ, अशा ग्रुप्समध्ये चर्चा होऊ लागल्या. म्हणजे मोबाईलवर स्टेटस काय ठेवायचं याचंसुद्धा एक वेगळं स्टेटस झालं. आता ज्यांना रोज स्टेटस बदलणं जमतं त्यांना कोणत्या कॅटेगरीत धरायचं? एकतर रिकामा वेळ खूप, त्यातून जर तल्लक बुद्धी असेल, स्वतःच्या शब्दात स्टेटस ठेवायची आवड असेल तर मग अशा लोकांना सलामच करावासा वाटतो.
काही काही लोक अगदी महिन्याभरात 40-50 वेळा स्टेटस बदलतात. म्हणजे रोज 1-2 वेळा स्टेटस बदललं जातं. यांना कोणत्या कॅटेगरीत धरायचं? काही गरज आहे का हो? खरंच गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही किती वेळ हा लोकांना इम्प्रेस करण्यामध्ये घालवता. माझं स्टेटस असं असलं पाहिजे, माझ्या स्टेटसची चर्चा झाली पाहिजे, अशा भूमिकेतनं तुम्ही जीवन जगायला सुरू करताय. कशासाठी? पोकळ तारीफ मिळण्यासाठी? तुमचं कौतुक होण्यासाठी? तुम्हाला कौतुकाचे अंगठे यावेत म्हणून? थोडंसं अशा लोकांनी असा वेळ घालवणं बंद केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. अरे तुम्ही स्वतःला इतकं क्रिएटिव्ह बनवा की अशा क्षुल्लक गोष्टींसाठी तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे. स्वतःचं अकॅडमिक करिअर जर चालू असेल तर त्याच्यावर इतकं तुम्ही एकाग्रतेने काम करा की तुमचं जीवनमान उंचावेल नंतर. आज तुम्ही 20 तास मॅचेस बघत बसला, TV बघत बसला, मोबाईलशी खेळत बसला, तुमचं जीवन काय घडणार हो? हा विचार या विद्यार्थी दशेत किंवा या नोकरीला लागलेल्या तरुण तरुणींनी स्टेटस बदलताना नक्की करावा, एवढीच मी विनंती करतो. अरे जो खरोखर बुद्धिमान असतो, जो क्रिएटिव्ह असतो ना, त्यांनी लोकांना इम्प्रेस करणं कधीच सोडून दिलेलं असतं. म्हणजे अशा क्षुल्लक गोष्टी करून मी स्टेटस आज हे ठेवलं ते ठेवलं अशा बढाया मारणं त्यानं कधीच बंद केलेलं असतं. आणि जी व्यक्ती हे बंद करते त्या व्यक्तीमध्ये खरोखरच काहीतरी कॉमन मॅनपेक्षा एक असामान्यत्व नक्की असते असं मला तरी वाटतं. आणि नक्कीच अशी माणसं आयुष्यात काहीतरी घडवून दाखवतात, काहीतरी नाव कमवून दाखवतात. मोबाईलवर स्टेटस ठेवणं आणि त्यातून कौतुकाची थाप मिळवणं ह्याच्यासाठी रस्सीखेच कृपा करून कुणीही करू नका. उगाच त्यामध्ये वेळ वाया घालवू नका. इतकीच मी विद्यार्थी दशेतल्या अभ्यास करण्याच्या वयात असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना नम्र विनंती करेन. ह्या गोष्टींना फारसं महत्त्व जो माणूस देत नाही तोच आयुष्यात नक्की चमकू शकतो आणि त्याची चमक खरोखरच बघण्यासारखी असू शकते, इतकंच मी तुम्हाला ठामपणे सांगतोय.
आशा करतो मित्रांनो, छोट्या छोट्या टिप्स घेऊन असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न नक्कीच तुम्हाला आवडला. जर आवडत असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये प्रवी तुमची वाट पाहतोय. Do visit Kavi Pravi Show, the only channel on YouTube which has given you a lot of variety wide 6,570 videos. देखते रहिए, सुनते रहिए Kavi Pravi's Show on YouTube.